जय भीम. आम्ही सर्व इथं उत्सव समिती सभासद आणि इथे जमलेले आहे आणि बौद्ध उपासक दरवर्षाप्रमाणे आमच्या सावद्या इथं पुतळ्याची सजावट होत असते. ह्या वर्षी कुठल्याही प्रकारचा काही सजावट इथं केलेली नाही आहे. ही सर्व आम्ही आमच्या स्वखर्चातून केलेली आहे. प्रत्येक वर्षी प्रत्येक नगर प्रत्येक वर्षी नगरपालिका ही आमची सजावट करत असते आणि या वर्षी कुठल्याही प्रकारची सजावट झालेली नाही आहे. आमच्या सावदा नगरपालिकेचे जे मुख्य अधिकारी साहेब आहेत ते आम्हाला आतापर्यंत टाळाटाळ करत आहे. का करत आहे, कशासाठी करत आहे याचं कारण ते आम्हाला सांगत नाही आहे. ते आम्हाला फिरवा फिरव करत आहे. तर याचं उत्तर त्यांनी आम्हाला द्यावं.
आपली परंपरा काय आहे? नगरपालिका दरवर्षी जे आता ह्याच वर्षी का करत नाही आहे, तर मागच्या वर्षी केलेलं आहे का?
हो हो हो, परंपरेनुसार दरवर्षी नगरपालिका ही करत असते आणि ती पण म्हणजे लवकरच करत असते. दहा तारखेपासून करत असते तर पंधरा सोळा तारखेपर्यंत सजावट असते, पण ती आतापर्यंत झालेली नाही आहे.
सजावटमध्ये काय काय असते?
सजावटमध्ये डॉक्टर बुद्ध बाबासाहेब आंबेडकरांच्या आजूबाजूच्या परिसर स्वच्छता असते, लाइटिंग असते, पुतळा सजावट असतो. म्हणजे बाहेरच्या बाहेर म्हणजे कुठं ती बाहेरचे तुमचे हे असतात कर्मचारी, त्यांच्याशी बोलून हे कामं करून घ्या. मला का सांगता एवढे छोटे छोटे कामं, मग छोटे छोटे कामं आणि तिथले जे कार्यकर म्हणजे जे कर्मचारी वर्ग आहे ते म्हणतात आम्हाला मुख्य साहेब म्हणजे मुख्याधिकारी साहेबांना विचारावं लागेल. म्हणजे दोघं जण आम्हाला कर्मचारी आणि मुख्याधिकारी आम्हाला फिरव फिरव करत आहेत. का करताय हे आम्हाला कळत नाही.